आणि कठोर पण होते थोडेसे शिस्तीच्या बाबतीत, जसे आमचे आई-वडीलही आमच्या बाबतीत कठोर होते.
ओके.
पण हल्ली मुलांना शिस्तच लावायची नसते मुलांना, हल्लीच्या पालकांना, असं मला जाणवतंय जास्त. पण ही शिस्त मुख्य पालकांमध्येच आली पाहिजे, तर ती मुलांमध्ये येईल. तर त्यांना मार्मिकता काय आहे वागण्यातली, बोलण्यातली, ही कधीच कळणार नाही. हल्ली मुलांना टेक्नॉलॉजीच एवढी वाढलेली आहे, त्याच्यामुळे ॲडव्हान्समध्ये मुलं सगळी त्याच्यामध्येच असतात, त्या तंत्रज्ञान म्हणजे मोबाईल म्हणा किंवा टीव्ही म्हणा, ह्याच्यामध्ये जास्त अडकलेले आहेत.
बरोबर.
पूर्वी तसं नव्हतं. की हल्लीच्या पालकांना असं म्हणायचंय का, की नाही द्यायचंय तर मग तुम्ही देऊ नका.
हं.
जर तुम्ही समोरच्याला सांगताय की ही गोष्ट माझ्या मुलाला नाही द्यायची, पण ती स्वतःच्या बाबतीत नाही घडली जात, तर मग हा नियम घालू नका तुम्ही.
हं.
कारण नको त्या गोष्टी त्यांना बघायला मिळतात. ॲग्रेसिव्हपणा जास्त बघायला मिळतो, की ती ॲग्रेसिव्ह होतात.
ओके.
काही झालं की पटकन त्यांना राग येतो कुठल्याही गोष्टीचा.
हं.
आणि काही गोष्टी पालकांमधल्या पण मुलं जी अनुकरण करतात, कारण स्ट्रेसमुळे, कामाच्या स्ट्रेसमुळे पालकांनाही तेवढा स्ट्रेस आहे कामाचा.
हं. हं.
काही जणांचं एकत्र कुटुंब आहे, त्याच्यामुळे घरातलं कुटुंबही सांभाळायचं, लोकं घरातली जी सासू-सासरे आहेत तेही सांभाळायचे, कामाचा स्ट्रेस सांभाळायचा, याच्यामुळे मुलांकडे व्यवस्थित लक्ष दिलं जात नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे त्या स्ट्रेसमुळे मुलांवर झालेला आरडाओरडा म्हणा किंवा मुलांना सारखं नीट सांभाळता येत नाही, त्यांना जे करायला हवं, त्यांना वेळ द्यायला हवा, ते त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि तो ॲग्रेसिव्हपणा जो मुलांवर दिलेला असतो तो मुलांच्या ह्याच्यातनं बाहेर पडतो.
पालकत्व हे एका सुंदर प्रवासाची सुरुवात असते. या प्रवासात काही चढ उतार येत असतात. याच पेरेंटिंगमधल्या चढ उतारांबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत आणि त्याबद्दल डिस्कस करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत आनंदी डे केअरच्या Rama Thakare, किंवा आपण त्यांना सर्व रमाताई या नावाने ओळखतो. नमस्कार रमाताई.
नमस्कार.
रमाताईंचा हा पेरेंटिंग आणि मुलांना सांभाळण्याचा हा जो प्रवास आहे हा गेली 38 वर्ष सुरू आहे. त्यांच्या एक्सपिरियन्सबद्दल जर का म्हणायला गेलो तर त्यांची जी मोठी मुलगी आहे ती ज्या वयाची आहे त्याच वयाचा आज आनंदी डे केअर आहे.
डे केअर आहे.
आनंदी डे केअरच्या डोंबिवलीत 3 ब्रांचेस आहेत आणि स्टाफ स्ट्रेंथ आहे 30. तर आज आपली एक पेरेंटिंग, मुलं, पेरेंटिंगचा प्रवास, पेरेंटिंगच्या डिफरंट स्टाईल्स याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. त्यामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
Parenting हे खूप जास्त चॅलेंजिंग सगळ्यांनाच वाटतं आणि त्यात एक मूल सांभाळणं हीच खूप मोठी जबाबदारी वाटते. तुम्ही जेव्हा अशी 30, 35, 50 मुलं सांभाळता त्यात काय चॅलेंजेस असतात आणि तुम्ही डे केअर सुरू करणं हे कुठनं आलं?
हो.
सुरुवातीला मी पण जॉबच करत होते आणि माझी मोठी मुलगी मीनाक्षी 1 वर्षाची होती.
ओके.
तर तिला साहजिकच मला डे केअरमध्ये ठेवायची वेळ आली. पण एक साधारण महिना 2 महिन्यात माझ्या लक्षात असं आलं की ती नाही रमत आहे डे केअरमध्ये.
ओके.
आणि मी कधीही गेलं तरी तिचा चेहरा नर्वस असायचा. पण माझं शिक्षण सगळं आहे ते टीचिंग लाईनमध्ये झाल्यामुळे माझी आवडही मुलांचं शिक्षण करणं किंवा त्यांना घडवणं ह्याच्याकडेच जास्त माझा कल होता. पण एक स्टार्ट म्हणून मी एक कंपनीमध्ये जॉब चालू केला होता. पण डे केअर चालू करण्याची प्रेरणा मला मीनाक्षीकडनंच मिळाली.
ओके.
मग साधारण 2 महिन्यात मी तिचं डिस्कंटिन्यू केलं डे केअर आणि मी स्वतः घरी डे केअर सुरू केलं.
अच्छा.
1988मध्ये मी पहिली 2 मुलं सांभाळायला सुरुवात केली. टिळकनगरच्या गांधीबाई आहेत, त्यांची 2 मुलं पहिली माझ्याकडे यायला लागली आणि तेव्हापासून 3 महिन्याचं एक बाळ होतं त्यांचं आणि 3 वर्षाचा त्याचा भाऊ, असे दोघं जण भाऊ माझ्याकडे पहिले यायला लागले.
त्यांची वय काय होती त्या लहान मुलांची? बापरे. अच्छा. ओके. आता 38 वर्ष झाली तुम्ही डे केअर चालवताय.
हो.
म्हणजे आता असं म्हणायला म्हणणं असं वावगं ठरणार नाही की तुमच्याकडे ॲज किड्स म्हणजे मुलं सांभाळली तुम्ही त्याही लोकांची ज्यांची मुलं तुमच्याकडे आज आहेत त्यांनाही तुम्ही सांभाळलं.
बरोबर. हो.
म्हणजे ह्या अख्ख्या 38 वर्षात पेरेंटिंग स्टाईल्स कशा बदलल्या आहेत?
आधी पॅरेंट्सना मला खूप म्हणजे स्ट्रिक्ट वागणूक द्यायची मुलांना, डिसिप्लिनमध्ये वागणूक द्यायची असं खूप मला जाणवायचं आणि कठोर पण होते थोडेसे शिस्तीच्या बाबतीत. जसे आमचे आई-वडीलही आमच्या बाबतीत कठोर होते, तसे आधीचे जे पालक आहेत ते खूप शिस्तबद्ध होते.
ओके. ओके.
पण हल्ली मुलांना शिस्तच लावायची नसते मुलांना, हल्लीच्या पालकांना, असं मला जाणवतंय जास्त. म्हणजे आपण जरी एखादी गोष्ट सांगितली की त्याला सकाळी उठायची सवय लावा किंवा त्याचं त्याला करायला सांगा काही गोष्टी, तर ह्या त्यांच्याकडनं होत नाहीत. म्हणजे जास्त आपण सांगितलं की एखाद 2 दिवस करून घेतील, पण ही शिस्त मुख्य पालकांमध्येच आली पाहिजे, तर ती मुलांमध्ये येईल. त्याच्यामुळे हल्लीचे पालक मला असं जास्त जाणवतं की मागच्या आधीच्या पालकांपेक्षा हल्लीचे पालक हे कसं सहजपणे वागता येईल मुलांना, कसं सहजपणे वागवता येईल किंवा जास्त डिसिप्लिनमध्ये नाही वागवायचं, त्यांना कसं वागायचं तसं वागू दे, वाढायचं तसं वाढू दे, असा थोडासा कल हल्लीच्या पालकांचा आहे. ओरडणं तर नकोच असतं म्हणजे त्यांना, की मुलांना ओरडायचंच नाही.
ओके. अच्छा, म्हणजे असं ते तुम्हाला सांगतात की मुलांना ओरडायचं नाही.
हां, ओरडायचं नाही म्हणजे त्यांच्या कलानी तुम्ही जास्त जर घेतच बसलात सारखं, तर त्यांना मार्मिकता काय आहे वागण्यातली, बोलण्यातली, ही कधीच कळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही डिसिप्लिन सगळंच दाखवायला पाहिजे त्यांना, की वागणं, बोलणं, आपलं रोजचं राहणीमान किंवा रोजचं आपलं आवरणं, स्वावलंबीपणा जो जास्तीत जास्त आला पाहिजे मुलांमध्ये, तर तो नाही घडवला जात.
ओके.
सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त पालकांनाच त्यांच्या करून द्यायच्या असतात.
म्हणजे त्यांना खूप जास्त आज कॅज्युअली ते पेरेंटिंग हे घेतात असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हां, म्हणजे
म्हणजे आधीचे पेरेंट्स जास्त कठोर होते किंवा जास्त स्ट्रिक्ट होते.
कठोर होते म्हणजे कसं आहे, शिस्तबद्ध होते, की नाही हे तू करायचंच आहेस.
ओके.
ह्या याच्या वेळेला अभ्यास, कारण त्यावेळेला कसं तंत्रज्ञान पण कमी होतं.
बरोबर.
हल्ली मुलांना टेक्नॉलॉजीच एवढी वाढलेली आहे. त्याच्यामुळे ॲडव्हान्समध्ये मुलं सगळी त्याच्यामध्येच असतात, त्या तंत्रज्ञान म्हणजे मोबाईल म्हणा किंवा टीव्ही म्हणा, ह्याच्यामध्ये जास्त अडकलेले आहेत. पूर्वी तसं नव्हतं.
ओके.
पूर्वी फोनही नव्हते जास्त काही, त्याच्यामुळे मुलं जास्तीत जास्त अभ्यास किंवा इतर गोष्टी ज्या हाताने करता येतील त्याच्यातनं स्वावलंबीपणा जास्त वाढतो.
हं.
तर ह्या गोष्टी स्वतः जास्त मुलं करायच्या आणि स्वतःहून काहीतरी क्रिएटिव्हिटी म्हणा ह्याच्यात जास्त अडकलेली असायची मुलं. ते हल्लीच्या तंत्रज्ञानामुळे ती सगळी निघून गेलेली आहे गोष्ट. त्याच्यामुळे मग ते मुलांना शिस्त लावणं म्हणा, हे करणं, तो एंगेज आहे ना, राहू दे, माझी मी कामं करते, असं होतं मग ते.
ओके.
आणि मग मुलांकडे थोडंसं डिसेंटली जेवढ्या गोष्टी व्हायला पाहिजेत तेवढ्या होत नाहीत.
पण पूर्वीच्या पेरेंट्समध्ये आणि आजच्या पेरेंट्समध्ये आजचे पेरेंट्स हे खूप जास्त पॅरानॉइड आहेत का?
हं.
म्हणजे माझा मुलगा काय खातोय? माझ्या मुलाला ताप आलाय. तर मग पूर्वीचे पेरेंट्स मी म्हणजे माझे आई-वडील माझ्याबद्दल एवढे पॅरानॉइड होताना बघितलेले नाहीयेत.
हो. हं.
पण आत्ताचे मी पाहतो, की जरा काही झालं तरी ते खूप जास्त हायपर होतात.
हो. हो.
असं तुम्ही पाहता का?
बघते. पण ते दुसऱ्यांना सांगण्यापुरतंच असतं.
<chuckles> अच्छा.
असं मला तरी वाटतं.
ओके.
म्हणजे ज्यावेळेला त्यांना एन्जॉयमेंट करायची आहे त्यावेळेला ते मला जे सांगितलंय की हे त्याला देऊ नका, पण ते त्यांनी ऑलरेडी देऊन बाहेर मोकळे झालेले असतात.
हं.
त्याच्यामुळे त्यांना मला असं म्हणायचं आहे की हल्लीच्या पालकांना असं म्हणायचं आहे का की नाही द्यायचं आहे तर मग तुम्हीही देऊ नका.
हं.
जर तुम्ही समोरच्याला सांगताय की ही गोष्ट माझ्या मुलाला नाही द्यायची आहे, पण ती स्वतःच्या बाबतीत नाही घडली जात, तर मग हा नियम घालू नका तुम्ही, असं मला म्हणायचं.
हं. करेक्ट. ओके.
हां.
आजकाल बिहेवियरल इश्यूज किंवा स्ट्रेस, अँक्झायटी ही लहान मुलांमध्ये पण पाहायला मिळते. म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये, कारण की आज शाळेतही सायकॉलॉजिस्ट्स त्यांची काउन्सिलिंग सेशन्स खूप जास्त होतात.
हो. हं. बरोबर.
तर त्यांच्यात हे जे बदल आलेले आहेत किंवा मानसिक ताण जो आहे आज लहान मुलांमध्ये, जो शालेय लेव्हलला आज पाहायला मिळतो, त्याच्यात सामाजिक बदल हा जास्त पार्ट प्ले करतो की पेरेंटिंग स्टाईल्स?
हं. हो. तंत्रज्ञान जास्त असेल.
ओके.
कारण नको त्या गोष्टी त्यांना बघायला मिळतात. ॲग्रेसिव्हपणा जास्त बघायला मिळतो.
हं.
ज्या जे काय ते बघतात, आपल्याला काही वेळेला पालकांचं लक्ष असतं की मुलं काय चांगली गोष्ट बघतायत का, काही वेळेला लक्षही नसतं.
हं.
त्याच्यामुळे नको त्या गोष्टी त्यांना त्या तंत्रज्ञानातनं बघायला मिळतात आणि ॲग्रेसिव्ह गोष्टी जास्त बघायला मिळतात.
ओके.
त्याच्यामुळे मुलांच्या मनावर हा परिणाम होत चाललेला आहे की ती ॲग्रेसिव्ह होतात.
ओके.
काही झालं की पटकन त्यांना राग येतो कुठल्याही गोष्टीचा.
हं.
आणि काही गोष्टी पालकांमधल्या पण मुलं जी अनुकरण करतात, कारण स्ट्रेसमुळे, कामाच्या स्ट्रेसमुळे पालकांनाही तेवढा स्ट्रेस आहे कामाचा.
हं, हं.
काही जणांचं एकत्र कुटुंब आहे, त्याच्यामुळे घरातलं कुटुंबही सांभाळायचं, लोकं घरातली जी सासू-सासरे आहेत तेही सांभाळायचे, कामाचा स्ट्रेस सांभाळायचा, याच्यामुळे मुलांकडे व्यवस्थित लक्ष दिलं जात नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे त्या स्ट्रेसमुळे मुलांवर झालेला आरडाओरडा म्हणा किंवा मुलांना सारखं नीट सांभाळता येत नाही. त्यांना जे करायला हवं, त्यांना वेळ द्यायला हवा, ते त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि तो ॲग्रेसिव्हपणा जो मुलांवर दिलेला असतो तो मुलांच्या ह्याच्यातनं बाहेर पडतो. मग ते कुठेतरी ॲग्रेसिव्हपणा सुरू करतात.
ओके.
त्याच्यामुळे हे ताळमेळ सगळा बसण्यासाठी इतकंच गरजेचं आहे की स्वतः आत्मपरीक्षण करून पालकांनी, की आपण आदर्श पॅरेंट्स मुलांसमोर ठेवले तर आपोआपच चांगल्या गोष्टी पण, पॉझिटिव्हनेस मुलांकडे पण जास्त वळतो आणि ते त्याच्यातनं पॉझिटिव्हनेसच जास्त घेतात.
बरं, आता या पॉझिटिव्हनेसवरून मला एक प्रश्न आला की परफेक्ट पेरेंट असा काही प्रकार असतो का? म्हणजे परफेक्ट पेरेंट होणं शक्य तरी आहे?
होऊ शकतात खरं. म्हणजे हे स्वतःनी जर आपल्या सगळ्या कामाचं वेळापत्रकाचं नियोजन जर केलं तर परफेक्ट पॅरेंट्स हे होऊ शकतात.
ओके.
म्हणजे मला खूप जण म्हणतात मला वेळच मिळत नाही, पण मी 50 मुलं सगळी सांभाळून सुद्धा माझ्याकडे वेळ आहे अजून काहीतरी मुलांना द्यायला. म्हणजे इतकं सगळं गोष्टीचं नियोजन करून मी मुलांना द्यायला वेळ शिल्लक ठेवला आहे माझ्याकडे. मग तुम्हाला एकच मूल सांभाळायचं आहे तर तुमच्याकडे वेळेचं जर नियोजन नसेल की हे करून मी या अर्धा तास माझ्या मुलासाठी ठेवलेला आहे, तर होऊ शकतं.
तर परफेक्ट पेरेंट होणं शक्य आहे.
होऊ शकतं. हां.
ओके. आता पालकांनी शिस्त आणि मुलांना मोकळीक या दोन गोष्टींमधला एक समतोल कसा साधावा किंवा त्यांना तो समतोल कसा साधता येऊ शकतो?
हं. हं. कसं आहे, खूप ठिकाणी मुलांना सगळ्या क्लासेसना अडकवून ठेवतात. त्याला काय आवडतंय ह्याची पहिली, त्याचा कशात रस आहे हे पहिलं तुम्ही आधी जाणून घेतलं पाहिजे आणि त्याच्या विचारशक्तीच्या चालना त्याला दिली पाहिजे की तू विचार कर, तुला काय करायचं आहे.
ओके.
ती दिली जात नाही. पालकांचं अपेक्षांचं ओझं इतकं टाकलेलं असतं, हे तू कराटेला जा, तू स्विमिंगला जा. त्याच्यामुळे मुलांना विचारशक्तीच त्यांची संपून जाते की आई म्हणेल तसंच करायचं आहे, बाबा म्हणतील तसंच करायचं आहे.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यावर निर्णय सोपवा की तुला काय करायचं आहे आणि आधी लक्षात घ्या की त्यांना कशात जास्त इंटरेस्ट आहे, त्या गोष्टीला तुम्ही जास्त मान्यता दिली पाहिजे.
असं तुम्हाला कुठलं एक उदाहरण देता येईल का की हा जो मुलगा मी पर्टिक्युलरली पाहिला किंवा मुलगी, त्याच्या आईबाबांनी त्याच्यावर इतके काही काही गोष्टी थोपलेल्या, कराटे म्हणा, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी, शाळा, क्लासेस, की तो म्हणजे किंवा ती एकदम त्या ओझ्याने एकदम झोपून गेलेली पार.
हं. हं, हं.
असं तुम्हाला एखादं कुठलं एक्झाम्पल सांगता येईल?
हो, हो. एक्झाम्पल असं मला एक्झॅक्ट असं सांगता येणार नाही, पण मुलाच्या मनावर झालेला परिणाम मी नक्कीच सांगू शकते.
For example?
हां, म्हणजे आता चित्र काढताना मुलांना आम्ही नेहमी शनिवारी आमची ड्रॉइंग ॲक्टिव्हिटी असते. तर मुलांनी चित्र जी काढलेली असतात ना, ती तुम्हाला वाचता पण आली पाहिजे.
अच्छा, चित्र वाचणं.
वाचता आलं पाहिजे. हां, म्हणजे तुम्ही त्या बारकाईने जर प्रत्येक चित्राचा कानाकोपरा जर बघितला, तर त्याच्यातनं आपल्याला मुलांच्या मनातनं काय आलंय बाहेर, ते त्या चित्रातनं रेखाटलं जातं.
ओके. ओके.
कारण काही मुलांना शाब्दिक संपदा जर कमी असेल, तर त्यांना एक्सप्रेस करता येत नाही, की मला काय म्हणायचंय, मला काय सांगायचंय पालकांना. तर काही वेळेला ते तुम्हाला चित्रातनं रेखाटून दाखवतात.
अरे वा.
तर असं एक माझ्याकडे उदाहरण आहे की आम्ही आईचं चित्र काढायला सांगितलं होतं एका मुलीला. तिने छान सगळं आईचं चित्र काढलं होतं, आंबाडा वगैरे काढला होता, असा छान गजरा-बिजरा सगळं काढलं होतं, फक्त तिने कान नाही काढले. तर मी जेव्हा चित्र बघितलं तेव्हा मी तिला विचारलं, "अगं श्रेया, तू कान नाही काढलेस आईला, आईचे कान काढायला विसरलीस का?"
अच्छा.
तिला कानाची गरज नाहीये, ती माझं काही ऐकत नाही.
ओके.
हा जो तिच्या मनावर जो परिणाम झालाय की मी कुठलीही गोष्ट आईला सांगायला गेले की कळत न कळत, मी म्हणत नाहीये पालकांना की ते दोषी आहेत, पण कळत न कळत थांब गं जरा असं म्हणलं जातं.
करेक्ट.
मी नंतर ऐकते गं, आता मला काम आहे. मग ते तिने तिच्या मनातली जी भावना होती ती तिने त्या चित्रातनं व्यक्त केली की आईला काही कानाची गरज नाही.
तिथे चित्रात आली. वा.
अजून एक माझ्याकडे असा मुलगा होता की त्याला कधी आम्ही कलरिंगला दिलं <clears throat> की तो कायम काळाच रंग वापरायचा.
ओके.
कलर पेटी तर 12 रंगाची असते, मग तो प्रत्येक वेळेला काळाच रंग का वापरतो? हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्याला म्हटलं, अरे तू दुसरे रंग का नाही वापरत आहेस, काळाच रंग का वापरतोयस सारखा? तर तो काही तसं एक्सप्रेस करू शकला नाही माझ्याशी. पण मग मी आई-वडिलांना बोलवलं होतं त्याच्या भेटायला. तेव्हा मग आई ओपन झाली माझ्याकडे की नाही, आमच्या घरात खूप क्लॅशेस आहेत आणि जवळजवळ आमचं डिव्होर्सपर्यंत प्रकरण आलेलं आहे. हा जो मुलांवर सगळ्या गोष्टींचा परिणाम होतो, तर तो त्याच्या जीवनात रंगच राहिले नव्हते ना, कारण घरी गेलं की कायम सदानकदा वाद ऐकायचे, भांडणं, मारामाऱ्या, रडारड हेच त्याला सारखं दिसत होतं. पण जेव्हा मी त्याच्या आई-वडिलांशी बोलले की ठीक आहे, तुमच्या समस्यांमध्ये मला पडायचं नाही, पण ज्या काही समस्या आहेत त्या त्याच्या तो घरात नसताना म्हणा किंवा तो झोपलेला असेल किंवा तो आता डेकेअरला जातो, शाळेत जातो, त्यावेळेला तुम्ही या गोष्टी बोलत जा किंवा बघा तुमच्या मुलासाठी तुम्हाला जर सगळे तुमचे प्रॉब्लेम्स कमी करून जर एकत्र यावंसं वाटलं तर त्याच्या फरक पडू शकतो.
राईट.
महिना 2 महिने त्यांनी खरंच घरी, म्हणजे त्या आईवडिलांनी पण मला तेवढीच साथ दिली आणि त्यांचं डिवोर्स प्रकरण पण मिटलं आणि खूप घरातल्या चेंजेस गोष्टी झाल्या. जवळजवळ 2-3 महिन्यांनी जेव्हा आमची परत आमची एव्हरी सॅटर्डे तर ॲक्टिव्हिटी असतेच, पण त्यांनी रंग वापरायला सुरुवात केली.
वाव,
हे खूप निदर्शनास आलेल्या माझ्या खूप गोष्टी आहेत आणि त्या मी त्याच्या आई-वडिलांना दाखवल्या की जो कंटिन्यू काळा रंग वापरणारा मुलगा आता सगळे रंग वापरतो.
क्या बात है.
म्हणजे हा जो आजूबाजूचा आपला परिसर आहे किंवा आजूबाजूचे आपली लोकं आहेत, आई वडील, घरात आजी आजोबा जे कोणी आहेत, त्याच्या प्रत्येकाच्या वागण्यावर अवलंबून आहे की आपल्या मुलाच्या मनावर काय परिणाम होतोय.
राईट. त्याच प्रश्नाकडे मी येत होतो की आज आपण मेजॉरिटी फॅमिलीज न्यूक्लिअर फॅमिली झालेलो आहोत. तिकडे आई, बाबा आणि मूल असं एक घटक झालेला आहे. तिकडे आजी आजोबा हा फॅक्टर तसा पुसट राहिला आहे, तितका डॉमिनंटली दिसून येत नाही, वेगळे झालेलो आहोत.
हो.
लहानपणी आपल्याला आजी आजोबा स्टोरीज सांगायचे, त्या स्टोरीज आज लहान मुलांना मिळत नाहीत असं माझं एक मत आहे.
बरोबर.
तर त्याच्यातनं जे संस्कार होतात त्यांचं महत्व काय?
हं. त्याचं महत्त्व खूप आहे. आता खूप जण मला आजी पण म्हणतात, रमाताई पण म्हणतात. पण हे दोन्ही रोल करताना
तुम्ही खूप जास्त हॅट्स घालता, म्हणजे वेगळ्या वेगळ्या तुम्ही हॅट्स घालता.
हां, म्हणजे हे दोन्ही रोल करताना, की रमाताई म्हणलं की त्यांना मी खूप जवळची वाटते.
हम्म.
काही वेळेला आजी म्हणून ज्यावेळेला मी गोष्ट सांगते, तेव्हा त्यांच्याबरोबर गाण्यांचा कार्यक्रम असतो आमचा. तर ह्या गोष्टी जेव्हा मी करते त्यांच्याबरोबर त्यांना मी कदाचित आजीसारखी वाटत असेल.
हम्म.
म्हणजे हे त्यांच्या नजरेतल्या दृष्टीने ते काय माझ्याकडे बघतात त्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म.
तर आता जेव्हा एक-एकटे जेव्हा फॅमिली राहायला लागल्या, तेव्हा कसं आहे, आजी-आजोबांचं पण ॲडव्हान्समध्ये आता ते आजी-आजोबा आलेले आहेत, त्याच्यामुळे ते पण जास्त मोबाईल वापरतात.
बरोबर.
त्याच्यामुळे आजी-आजोबा पण आता खूप जण विसरलेत मुलांना गोष्टी सांगणं.
हम्म.
ते डायरेक्ट मुलांना मोबाईल देतात.
करेक्ट.
हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा सगळा परिणाम सगळ्याच समाजावर झालेला आहे.
हम्म.
पण काही आजींनी किंवा आता आमच्यासारख्या, मी नाही म्हणजे नाही, मोबाईल म्हणजे नाही, स्क्रीन हा प्रकारच आमच्याकडे डेकेअरमध्ये नाही आहे.
ओके.
अगदी काही महत्त्वाचं असेल, आता मध्ये चंद्रयानाचा कार्यक्रम होता तेव्हा आम्ही स्वतः पॅरेंट्सकडनं परमिशन घेऊन त्यांना चंद्रयान दाखवलं. ते दाखवणं गरजेचं आहे.
अच्छा. राईट.
पण एव्हरी टाईम तुम्ही सारखंच त्यांना मोबाईल आणि TV लावून दिलात, कार्टून बघायला लागलं, ते मला पटतच नाही. जितके तुम्ही मुलांशी संवाद कराल, कुठल्याही बाबतीत असू देत, मग ते गोष्टीच्या स्वरूपात असू देत, गाण्याच्या स्वरूपात असू देत, सामाजिक गोष्टींमध्ये असू देत, आम्ही एक एक पॉईंटवर सुद्धा बोलतो. एक एक पॉईंट त्यांना मी बोलायला देते की त्यांच्या आतून काही गोष्टी येऊ देत, त्यांना काय वाटतंय, की हा असा एखादा त्यांना टॉपिक दिला की त्या टॉपिकच्या अनुषंगाने ते काय काय विचार करून माझ्याशी विचार शेअर करतायत.
राईट.
या गोष्टी आमच्याकडे डे केअरमध्ये रोज चालतात.
आकलन शक्ती त्यांची कशी डेव्हलप होईल त्याच्यावर जास्त भर आहे.
जास्त वाढवायला पाहिजे. हां, म्हणजे जेवढे तुम्ही संवाद कराल ना, मग तो टॉपिक साध्यातला साधा असू दे किंवा अगदी मोठ्यातला मोठा असू दे, तरीसुद्धा मी त्यांना मुलांना त्याच्यावर बोलायलाच लावते कंपल्सरी. दोन वाक्य का होईना, तू तुझ्या ह्याच्याप्रमाणे बुद्धीप्रमाणे तुम्हाला सांगायचंच, पण कंपल्सरी सांगायचं. आणि हे सगळे आमच्या ॲक्टिव्हिटी जास्त करून शनिवारी होतात, कारण मुलांनाही वेळ असतो, मलाही वेळ असतो, शाळेची गडबड नसते, त्याच्यामुळे ह्या जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी मी शनिवारी घेते.
बरोबर. आता जर का फोन, स्क्रीन टाईम, मोबाईल ह्याची त्या एखाद्या लहान मुलाला सवय आहे, एक आता ती सवय लागलेली आहे, आता त्या पेरेंटला वाटलं की नाही आता तरी मला ही सवय कमी करणं महत्त्वाचं आहे.
हो. हं.
सो अशा लेवलला, ह्या पॉईंटला जेव्हा आता जर का मी त्याचा फोन घेतला किंवा त्याला अचानक फोन देणं थांबवलं तर तो कटकट करणार आहे, तो खूप जास्त ॲजिटेट करणार.
हं. हं. हं.
ही सिच्युएशन एखाद्या पेरेंट्सनी कशी हँडल करावी?
हां, म्हणजे आता घरात प्रत्येकाला माहिती असतं की तुझी गोष्ट कुठली आणि माझी गोष्ट कुठली.
हम्म.
तर या ठराविक गोष्टी माझ्या आहेत. आणि प्रेमळ संवाद जेव्हा आई-वडिलांचे चालू असतात ना, की बाबा आज मुलाशी आपण वेळ देऊन त्याला आपण त्याच्याशी काहीतरी गप्पा मारायला बसलोय, तर ह्या प्रेम स्वरूपात आपण जर त्यांना एखादी शिस्त लावली ना, तर ती पटकन अंगवळणी पडते.
हम्म. करेक्ट.
हं.
तुम्ही डॉमिनेटिंगपणा आणि अगदी धाकदपटशा करून जर त्यांना शिस्त लावायला गेला तर ती कधीच शिस्त ते मान्य करणार नाहीत.
हं.
पण जेवढे आता तुमचं त्या गोष्टी ऐकतायत आणि रोज जितके तुम्ही बोलाल, आता मला कॉन्फिडन्स आहे, मी आज जर त्यांना एखादी गोष्ट सांगितली तर ते त्यांच्या नक्की अंगवळणी पडणार आहे. आणि त्यांना माहिती आहे डेकेअरमध्ये हे काही करायचं नसतं आपल्याला, त्याच्यामुळे ते एकमेकांनाही आता आपोआप सांगायला लागलेत की हे चालणार नाही रमाताईंना.
अच्छा.
त्याच्यामुळे ते अंगवळणी पडलं पाहिजे.
हं.
तुम्ही जी शिस्त लावाल ती त्यांच्या मुख्य अंगवळणी पडली पाहिजे. तर नाही मोबाईल घ्यायचा हे गोष्ट माझी आहे, मोबाईल ही माझं त्याच्यावर काम आहे.
हं.
तुझ्या वह्या पुस्तकांना मी हात लावायला जात नाही, तर मग माझ्याही वस्तूंना तू हात लावू नकोस.
हं. करेक्ट.
म्हणजे तुझ्या गोष्टी काय आहेत आणि माझ्या गोष्टी काय आहेत हे जर तुम्ही एकदा सेपरेशन दाखवलं आणि त्याचा इम्पॉर्टन्स आत्ता मला काय आहे आणि तुला काय आहे, तर मग मुलं त्रास देत नाहीत.
बरोबर. हं.
पण खेचूनच घ्यायचा एकदम, नाहीच बघायचा आहेस तू मोबाईल वगैरे, तर मग ते ऐकणार नाहीत, मग ते ॲग्रेसिव्ह.
त्याला प्रेमानेच अप्रोच करायला पाहिजे.
हां, तुम्ही त्याचं महत्त्व समजून द्या की हे महत्त्व आत्ता ह्या कामाच्या दृष्टीने मला आहे.
राइट. हं.
तुला आत्ता स्वतःच हाताने अभ्यास करायचा आहे, तुला आत्ता स्वतःच बाय हार्ट करायचं आहे, त्याच्यासाठी तुला मोबाईलची गरज नाही आहे.
राइट. हं.
हे समजावून सांगितलं तर मुलं नक्कीच ऐकतात.
जेव्हा आता तुम्ही इतकी इतकी वर्ष लहान मुलांना पाहताय, पेरेंट्सना पाहताय, तेव्हा because तुम्ही त्यांच्या मुलांना त्यांच्या इतकंच आपल्या डे केअरमध्ये पाहता. कारण एक जवळपास 8 ते 9 तास तरी लहान मुलं तुमच्याबरोबर असतातच.
हो हो,
जेव्हा आई-बाबा ऑफिसला गेलेत, तेव्हा लहान मुलं तुमची रमाताईंकडे असतात.
बरोबर.
तेव्हा असे अनेक इनपुट्स आहेत, जे तुम्ही पेरेंट्सना दिले असतील, की मला असं वाटतं की तुमच्या बाळाबरोबर असं सुरू आहे किंवा हे आहे, ते आहे, तुम्ही असं करा.
हं.
अशा कुठल्या 2-3 गोष्टी आहेत ज्या कितीही सांगितल्या पेरेंट्सना तरी त्यांना ते कळतच नाहीत?
आहेत, खूप आहेत.
For example?
मुख्य आहे तो मोबाईलच.
ओके.
हां, म्हणजे मला ते ॲडमिशनच्याच वेळेला सांगतात की त्याचा मोबाईल सोडायचा आहे.
हं.
आणि इथे माझ्याकडे 9 तास आहे, तो त्याचा मोबाईल आपोआप सुटणारच आहे, कारण तो त्याला इथे मिळणारच नाही.
बरोबर.
पण ही जी मी त्याला फॉलोअप देणार आहे की बाबा तुला मोबाईल नाही वापरायचा आहे, मी इथे त्याला समजा 10 गोष्टी सांगितल्या मोबाईल न वापरण्याच्या, त्या तुम्ही पण घरी फॉलो केल्या पाहिजेत ना, तर ती शिस्त कंटिन्यू होते.
हं. ओके. हं. बरोबर.
मग त्या मुलालाही समजतं की पायरी उतरून गेलं की राज्य माझं आहे,
हं. करेक्ट.
मग तिथे मला सगळं चालणार आहे, मी काही मागितलं की मला मिळणार आहे.
राइट.
तर त्या ह्या ज्या शिस्त जर तुम्ही डेकेअरकडनं अपेक्षित करताय तर त्या तुम्ही पुढे फॉलो केल्या पाहिजे, असं मला म्हणायचं.
हं. ओके. आता लहान मुलं म्हणजे स्वीट्स आलेच. म्हणजे गोड पदार्थ हा सगळ्यांनाच आवडतो. म्हणजे माझ्या बाबांनाही आवडतो, लहान मुलांनाही आवडतो, सगळ्यांना आवडतो.
हो.
पण एखाद्या गोष्टीचं म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या गोड पदार्थाचा जो ओव्हर कन्झम्पशन आहे, हे त्या लहान मुलाच्या पर्टिक्युलरली ग्रोथवर कसा इम्पॅक्ट करतात?
हं. हां, मुख्य साखर. कारण ती जास्त ॲग्रेसिव्हपणा वाढवते.
ओके.
मुलांना जर जास्त सारखं जर गोड खायला दिलं, तर तुम्ही गोडाच्या स्वरूपात दुसऱ्या गोष्टी करू शकता. म्हणजे मध वापरला समजा किंवा गूळ वापरला.
ओके.
गूळ आपण आमच्याकडे तर प्रमाण खूपच साखरेचं कमी आहे. आम्ही दूधसुद्धा मुलांना बिनसाखरेचंच देतो.
ओके.
पण असतात फ्लेवर त्यांची, काही बोर्नव्हिटा असतात, कॉम्प्लॅन असतात. मग त्याच्याने थोडीशी चव डेव्हलप होते. पण साखर ही जास्तीत जास्त खाऊच नाही मुलांनी.
ओके.
कारण हल्ली लहान मुलांच्या ह्याच्यात पण खूप डायबिटीसचं प्रमाण वाढलं आहे.
राईट.
कारण खूपच सारखी एक तर बर्थडे केक हेच आधी खूप खाल्ले जातात.
बरोबर. कारण इतकी मुलं आहेत, कोणा ना कोणाचा तरी बर्थडे असणार आहे.
हां, त्याच्यामुळे हां. नाही, नाही, आमच्याकडे तर असतंच चालू, पण बाहेर पण पार्ट्या त्यांच्या खूपच चाललेल्या असतात.
बरोबर.
म्हणजे आज आईची पार्टी, आज बाबांची पार्टी आणि एकत्र कुटुंब असेल तर सगळंच म्हणजे आजी-आजोबा.
राईट.
तर एकंदरीतच म्हणजे ते गोड खाल्लं जातं.
राईट.
तर त्याच्यावर आपण एक ऑप्शन काहीतरी वेगळा घेतला पाहिजे, की बाबा जरी गोड असलं तरीसुद्धा वेगळ्या स्वरूपातलं गोड म्हणा किंवा म्हणजे आता मध घातलेला आहे, जे आपल्याला शरीराला जास्त हानिकारक होणार नाही किंवा गूळ किंवा अदर कुठल्या गोष्टी ज्या आता जर तुम्ही केळं घातलं, तर त्या केळाचा गोडवा उतरतोच की.
बरोबर. बरोबर. राईट.
मग अशा जर काही गोष्टी तुम्ही करून जर तुम्ही स्वीट मुलांना दिलं तर ठीक आहे. पण जास्तीत जास्त साखरेचा वापर कमी करणं हे योग्य आहे. ते कधीतरी मला दाबेली करावी लागते.
अरे वा.
हां, कधीतरी मला मंचुरियन करावं लागतं.
ओके. मला पण डे केअरला जायचं यार. <laughs>
एकतर अंगाला हात लावायचाच नाही मुलांच्या कुठल्याच.
बरोबर.
पण मुलांना शिस्त लावण्यासाठी आपल्याला थोडं ओरडावंही लागतं. कारण चांगलं आणि वाईट यातला फरक तुम्हाला त्यांना दाखवायचा आहे. आणि मग आमच्याकडे एक पनिशमेंट बॉक्स आहे. मग तिथे 10 मिनिटं फक्त जाऊन बसायचं.
अच्छा.
आणि चांगल्या वाईटचं आमच्याकडे चार्ट आहे. एव्हरी गोष्टीचा जर तुम्ही मुलांना विचार करायला जर त्यांना प्रवृत्त केलंत,
तर ते विचार करतात.
विचार करतात. त्याच्यात आम्ही 4 रोज वर्ड्स म्हणतो.
Okay.
Sorry, thank you, please, welcome. मग हे कुठे कुठे यूज करायचं हे त्या त्या क्षणाला तुम्हाला कळलं पाहिजे. आज त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणायचं म्हणल्यानंतर मला काहीतरी केलंच पाहिजे.
बरोबर.
नुसतं सारखं तुम्ही त्यांना हे हे कर, ते कर, सारखं या ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतव, जसं पॅरेंट्सना बाहेर गुंतवतात तसं जर आम्ही घरात पण त्यांना सारखं गुंतवत राहिलो तर त्यांनी मनमोकळेपणाने जगायचं कसं?